महाड शहरामध्ये गुन्ह्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये चोरी, घरफोडी, महिलांवर अत्याचार, बलात्कार, खून, खुनाचा प्रयत्न असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडत आहेत. महाड शहरात बुधवारी एकच दिवशी दोन घरफोडींच्या घटना घडल्याचं उघडकीस आलंय. यामध्ये लाखोंचा किमती ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला असून दिवसाढवळ्या झालेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शालिनी आबासाहेब कदम राहणार पार्थ निवास, तांबड भुवन, महाड आणि रुचित रवींद्र चिनके राहणार कोकण अंगण, चांभारखिंड, महाड या दोन घरांमध्ये चोरी झाली आहे. जवळपास 11 तोळे सोन्याचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अज्ञात चोरट्यांनी घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा काढून घरामध्ये प्रवेश करून घरातील बेडरूममधील लाकडी कपाटाचं लॉकर तोडून बॉक्समध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने चोरी केलेत. या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपी विरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासकामी ठसेतज्ञ तसंच श्वान पथकाची मदत पोलिसांकडून घेण्यात आली आहे. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाड शहर पोलीस निरीक्षक रमेश तडवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक गर्जे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.